श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आज आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तीसार ग्रंथाचं जे आपण पारायण करतो त्याची साधारणतः मांडणी कशी असावी. नवनाथ भक्तीसार ग्रंथाचं पारायण करीत असताना साधारणतः ते अशा दिवशी स्टार्ट करायचे की त्याची जी समाप्ती आहे ती गुरुवारी किंवा पौर्णिमेला झाली पाहिजे. मग ज्या दिवशी आपण प्रारंभ करणार आहोत त्या दिवशी साधारणतः मांडणी कशी करायला हवी त्याचं एक स्वरूप आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एक पिवळ्या रंगाचा कपडा चौरंगावर टाकायचा आणि तांदळाची रास करायची. तांदळाच्या राशीवर कुंकवाने स्वस्तिक करून त्याच्यावर एक कळशी ठेवायची. कळशी तांदळाने भरायची आणि तांदळाने भरलेल्या कळशीवर अशा प्रकारे वडाची पाच पानं ठेवावी. त्यावर नारळ ठेवावा, पण हा नारळ अशा प्रकारे वेष्टीत असावा. काळा रेशमी रंगाचा धागा जो असतो त्या काळ्या रंगाच्या धाग्याने, रेशमाच्या धाग्याने साधारणतः शंभर वेढे दिलेले आहेत त्याला. अशा प्रकारे हा नारळ बनवायचा आहे. याला म्हणतात आदिनाथाचा कलश. म्हणजेच भगवान आदिनाथ म्हणजे कोण? भगवान शंकर, त्यांचा कलश. त्यानंतर कलशाच्या समोर अशा प्रकारे तीन ओळींमध्ये तीन तीन पानं ठेवायचे प्रत्येक ओळीमध्ये आणि अशा प्रकारे ही दहा पानं मांडायचे. तीन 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 नऊ आणि एक दहावं पान. प्रत्येकावर भस्म ठेवून त्याच्यावर सुपारी ठेवायची आणि आपल्याकडे दत्तात्रयांची मूर्ती असेल तर दत्तात्रयांची मूर्ती किंवा एखादी सुपारी ठेवली तरी चालेल, पण हे सगळं भस्मावर स्थापित करायचं आहे. आता ही जी नऊ पानं आहेत वडाची, ही नवनाथांचं प्रतीक म्हटलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक पानावर ज्या सुपारी ठेवल्या आहेत ते नवनाथांचं प्रतीक आणि दहावी जी सुपारी किंवा दत्तात्रयांचं प्रतीक या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता सुरुवातीला असे पाच प्रकारचे विडे मांडायला सांगितलेले आहेत. पारायणाची सुरुवात करताना नेहमीप्रमाणे दिवा, उदबत्ती आदी सर्व करायचं. आचमनादी सर्व कारण झाल्यानंतर दिव्याला नमस्कार वगैरे करून झाला की मग पहिले मानाचे पाच वेढे द्यायचे. तर पहिला गणपती बाप्पाला वेढा द्यायचा आहे, कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, त्याचप्रमाणे सप्तशृंगी मातेला आणि महालक्ष्मी मातेला. असे मानाचे पाच वेढे दिल्यानंतर मुख्य संकल्प करायचा की कशा पद्धतीने मी पारायण करणार आहे, सात दिवसाचं का नऊ दिवसाचं ते सांगायचं. हे झाल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे संपूर्ण मांडणी केल्यानंतर खायला देवाला फळं, एक पिवळ्या रंगाचं वस्त्र, एक नारळ आणि नैवेद्य अशा प्रकारे मांडणी केल्यानंतर उत्तरेला ग्रंथ ठेवायचा आहे. या पूजेमध्ये सर्वात जास्त वापरायचे भस्म आणि अक्षदा. हळदी कुंकवाचा वापर करायचा नाही. जो दिवा आपण तेवत ठेवणार आहोत तो सुद्धा नऊ वातींचा बनवायचा आहे आणि नऊ वातींचा बनवलेला हा दिवा सतत सात दिवस तेवत ठेवायचा आहे. अशा प्रकारे मांडणी झाल्यानंतर त्याची नेहमीप्रमाणे पूजा करायची. साधारणतः गुरुजींकडून करून घेतली तर उत्तम, नसेल तर आपल्या घरीच आपणही करू शकता. गायत्रीचा मंत्र त्यासाठी म्हणायचा आहे आणि त्यात पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून या सगळ्या सुपाऱ्या पुन्हा मांडून भस्म, अक्षदा, फुलं, गंधफूल सगळं वाहून नेहमीप्रमाणे पूजन करायचं. नित्याचं वाचन जे काही सहा अध्याय असतील, सात दिवसाचं केलं तर दररोज सहा सहा अध्याय बसतात. अशा प्रकारे ते वाचन करायचं. वाचन पूर्ण झालं की नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य पूर्ण झाला की मग आरती करायची दत्तात्रयांची आणि नवनाथांची. अशा प्रकारे आपण पूजन करायचं आहे. याची समाप्ती कशी करायची तर समाप्तीच्या वेळेस महानैवेद्य करायचा असतो आणि तो महानैवेद्य नऊ जण बोलवायची, मुलं बोलवायची. नऊ ब्राह्मण जम जमत असतील तर नऊ ब्राह्मणांना बोलून भोजन करायचं, नसतील तर साधारणतः किशोर वयातली मुलं बोलवून नऊ जणांची पूजा करून अशा मुलांना भोजन द्यायचं असतं. आता तो महानैवेद्य कसा करायचा असतो ते पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अशा प्रकारे मांडणी करून सात दिवस किंवा नऊ दिवस आपण जर पारायण केलं तर त्याचं परिपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे हे पारायण करावं आणि याची ही मांडणी या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.